थांबतो जरा काय बोल.
दरम्यान सामना सुरू होतो, माफ करा आमचं लक्ष नव्हतं, थोडंसं बातचीत चालू होती. तर मग सामन्याकडे वळूया आणि आता मात्र क्वालिफायरचा सामना असेल तो महालक्ष्मी खानु विरुद्ध आई विठ्ठलाई खानु. पहिला चेंडू घेऊन सूरज आणि समोर विपुल. पहिला चेंडू आणि काय चेंडू टाकला आणि चेंडू जातोय वाईटच्या दिशेने. एक अतिरिक्त धाव आणि एका धावेने संघाच्या खात्यात भर पडते. संघाची धावसंख्या झाली 1, 0 चेंडू 1 धावा. पण दुसरा चेंडू शॉर्टपिच चेंडू आणि टाकला लेगसाईडच्या दिशेने आणि चेंडू कसा गेलाय, चेंडू गेलाय वाईट आणि अजून 1+1 अशा 2 धावा मिळाल्यात. अजूनही एकही चेंडू झाला नाही आणि संघाची धावसंख्या 3 झाले. कुठेतरी सोयर मारा करतोय सूरज. सूरजाचा पुढे चेंडू टाकला गेला आणि आता मात्र पायावरती आदळला, पायावरती आदळला असता मला वाटतं यष्टीची झाला असता. विपुल तितका चांगला चेंडू टाकला गेला सूरज याच्याकडून. पुढे चेंडू सूरज याचा, पाहूया कशा प्रकारे टाकतोय. काय टाकलाय चेंडू, काय टाकलाय चेंडू, परंतु वाईटच्या दिशेने टाकलाय चेंडू. एक अतिरिक्त धाव. आता मात्र कुठेतरी एक चेंडूवरती 4 धावा झाल्यात. आता कुठेतरी लेवल आले विपुलाला. काय खेळ फटका केला आणि चांगला फटका होता, परंतु तितकंच गचाळ क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं आपल्याला क्षेत्ररक्षकाकडून. मला वाटतं या चुका कुठेतरी नंतर महागात पडतात. कालच्या दिवशी आपल्याला पाहायला मिळालं अशा चुका काहीतरी खूप महागात पडल्या होत्या. पुढे चेंडू, हा देखील मिस होता, परंतु हा देखील चौकार गेलाय. कुठेतरी क्षेत्ररक्षण गचाळ पाहायला मिळालं आपण क्षेत्ररक्षकाकडून. दोन्ही चौकार हातातले होते, परंतु दोन्ही चौकार कमावून बसलेत महालक्ष्मी संघ. हा देखील तितका चांगला चेंडू आता मात्र पुन्हा टाकला होता, गेला होता, परंतु चेंडू निर्धाव जातोय. आता पंचकातील शेवटचा चेंडू शिल्लक असेल आणि धावसंख्या झाली ती 12. पुढे चेंडू सूरज याचा अशा प्रकारे टाकतोय, पुढे टाकतोय, हा टाकला गेला आणि आता मात्र काय झालं, काय झालं, काय झालं, आता मात्र थोडीशी अपील झाले. पंचांचे सल्ला मसलत घेताना कुठंतरी पंचांचे गावकी बसले, मीटिंग बसले, काय निर्णय सांगतात, कुठे सांगतात, कसा सांगतात, पाहूया काय होतंय. मीटिंग बसले, निर्णय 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 सांगा, निर्णय सांगा. निर्णयाची वाट बघताना दोन्ही संघ. काय झालंय, हरकत नाही. मीटिंग करणारी फलंदाज बाहेर गेलाय. मीटिंग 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 मध्ये काय ठरलं? इतका स्वावलंबी खेळाडू अजून पण पाहण्यात आला आणि स्वतःच बाहेर गेला. ही खेळाडू वृत्ती विपुल मध्ये पाहायला मिळाली. एक चांगला आणि गुलवाड खेळाडू पाहायला मिळाला विपुलाच्या स्वरूपात. स्वतःहून बाहेर गेला, त्याला माहिती होतं कुठेतरी आपण बाद झालोय म्हणून. आउट झाला.
माफ करा, फलंदाज कुठेतरी बाद होतोय. स्वतः खेळाडू क्रमांक टाकून गेला होता फलंदाज. पुढील चेंडू अक्षय याचा ब्लॉक होला टाकलेला चेंडू, चेंडूला तो निर्धाव. तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण यष्टीरक्षण पाहायला मिळालं क्षेत्ररक्षकाकडून. पुढील चेंडू अक्षय याचा कशा प्रकारे टाकतोय. पहिला चेंडू ब्लॉक होलला, दुसरा चेंडू फुलटॉस, पण त्याचा काही फायदा उठवू शकला नाही प्रणेश. प्रणेश याने असं करून चालणार नाही. आपल्याला जिंकायचं असेल तर धावा गोळा कराव्या लागतील. पुढील चेंडू आताच मात्र फुलटॉस चेंडू 4 रन वाटवलाय. अक्षय मात्र कुठेतरी आपली गतीच्या नादात भीती दाखवतोय, फुलटॉस चेंडू फेकतोय. काय टाकला चेंडू फुलटॉसच्या स्वरूपात. पुढील चेंडू चांगला टाकला गेला, परंतु वाईटच्या दिशेने 1+1 अशा टोटल 2 धावा. आता कुठेतरी गचाळ क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं आपल्याला.
एक्स्ट्रा भरपूर झाला एक्स्ट्रा भरपूर झाला.
एक चेंडू चांगला तर एक वाईट, एक चेंडू वाईट टाकण्यामध्ये यशस्वी. पुढील चेंडू देखील टाकला होता, हा देखील एक साईडच्या दिशेने टाकला. एक अतिरिक्त धाव, संघाच्या एका धावेने खात्यात भर पडते. असा चेंडू टाकला तर मला वाटतंय, मला नाही वाटत की 40 संख्या. हा काय चेंडू मारलाय, नेटच्या वरून पाठवला. असेच जर चेंडू फटकेबाजी करत राहिला तर कुठेतरी तुझी व्यवस्थित आणि नीट धावसंख्या उभा करू शकशील. प्रणेश कसं पाहायला काय मारला होता. आज देखील वाईट चेंडू, वाईट +1 Y1 अशा टोटल 2 धावा मिळत आहेत. गतीच्या नादामध्ये कुठेतरी ओव्हर थिंकिंगच्या नादामध्ये कुठेतरी बाहेर चेंडू फेकतोय. संघाची धावसंख्या झाली 25. अजूनही पंचकातील शेवटचा चेंडू शिल्लक असेल. 3 वाईट गेलेत, 2 वाईटला 2 रन गेल्या, एक वाईट अडवला गेला क्षेत्ररक्षकाकडून. अंतिम चेंडू घेऊन अक्षय पाहूया कशा प्रकारे टाकतो आणि टाकला शॉर्ट पिच चेंडू. अरे काय अडवला, अडवण्याचा प्रयत्न होता, तू स्वतः दुसऱ्यावर नाव ढकलू नका तुम्ही दोघंही.
थोडी मारायला पाहिजे.
तुम्हा दोघांना अडवण्याचा प्रयत्न होता, परंतु तुम्ही गमावून बसला. चेंडू अडकवण्याचा प्रयत्न देखील केला नाही आणि 4 धावांनी संघाच्या खात्यात भर पडले आणि संघाची धाव संख्या झाली होती 29. पहिल्या पंचकामध्ये धावसंख्या होती 12 आणि त्यानंतर 29, म्हणजे जवळजवळ 14.5 रन रेट करण्यामध्ये कुठेतरी यशस्वी झालेत फलंदाज. मला वाटतंय एक रन काढली, अर्धी काढली असं मला वाटतंय. एक रन अर्धी काढली म्हणून 4.5 रन रेट मिळाला. तर पुढील फलंदाज असेल तो, नाव काय गोळाचं नाव सांगायचंय, हर्षद. हर्षद पाहूया पुढील. हा टाकला चेंडू आणि अडवण्याचा प्रयत्न आणि तितकं चांगलं तसं पाहायला मिळालं. आणि काय झालं फलंदाज, काय झालं पुढील निर्णय कळवायचा आहे. Not out. एक धावा काढण्यामध्ये यशस्वी झाला आहे फलंदाज.
एक चांगला चेंडू टाकला गेला, परंतु ताकदीच्या मारण्याचा नाद आता चेंडू निर्धाव गेला होता, परंतु एक धाव त्यामुळे ती मिळाली. लेग ब्रेक चेंडू. हा हा हा, काय प्रणेश राग करतोय, कुठला राग करतोय, परंतु 4 धावेसाठी चेंडू पाठवतोय. BSNL चौका. शॉर्ट पिच चेंडू हा देखील आपटलाय आणि 4 धावांसाठी पाठवलाय. मला वाटतंय कुठेतरी आता मात्र शॉर्ट पिच चेंडू टाकण्यामध्ये यशस्वी होतोय गोलंदाज. शॉर्ट पिच चेंडू तर टाकला नाही तर फसला. हा हा फुल टॉस. हा हा काय अडवला गेला चेंडू क्षेत्ररक्षकाकडून. इतकं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. फुल टॉस चेंडू कुठेतरी गमवून बसलाय प्रणेश. पुढे चेंडू हर्षद याचा. वा, काय चेंडू फटका मारलाय, काय सजवलाय. चोपून मारला, चोपून मारला, पण मारला 4 धावेसाठी. 4 धावा मिळवणार. मी कसाही मारणार पण 4 धावा मिळवणार आणि संघाच्या खात्यामध्ये भर करणार. साहिल लागले, तुम्हाला काय वाटतं आता फटक्यावर तुम्ही काय दोन शब्द सांगाल?
चांगला फटका मारलेला होता फलंदाजाने, हेलिकॉप्टर शॉट मारला होता.
हा, हेलिकॉप्टर शॉटचं नाव घ्यायचं राहिलं. काय फटका जर हेलिकॉप्टर म्हणता येईल, पायातून खोदून मारला होता.
त्यांचा हा सरावाचा शॉट असू शकतो.
दरम्यान 3 पंचगावकरी संघाची धावसंख्या झाली 42. सरावाचा शॉट म्हटलं आणि आज दरम्यान आपलं लक्ष सामन्याकडे वळवूया. चौथं षटक पंच घेऊन आलाय तो फलंदाज. गोलंदाजाचं नाव सांगायचंय शैलेश. फुलटॉस चेंडू, काय झालं? वाईट चेंडू. आता कोणतरी ताकद काढतोय पण चेंडूला काही बॅट लागत नाहीये, चेंडूने पाठीमागे जातोय. थांब जरा, आणखी देखील एक अतिरिक्त धाव. सामन्याकडे वळूया. शैलेश हा देखील वाईट चेंडू. सलग त्याने 4 लागोपाठ वाईट टाकलेत. काय कच्च्या गोलंदाजी पाहायला मिळते शैलेश याची. पॅन्ट वर टाकली आणि पुन्हा एकदा वाईट चेंडू. लेग स्पिन करतोय, मिडल स्टिक वरून बाहेर काढतोय, वाईट जातोय किंवा लेग स्टिकच्या बाहेर काढतो. असंच गोलंदाजी पाहायला मिळाली तर साहिल लागलं तर तुला काय वाटतं की
मला वाटतं शुभम, बॉलरला थंडीचा परिणाम जाणवतोय वाटतं.
बरोबर, आज थोडं थंडी कमी वाटते, मात्र आता त्यांनी गोलंदाज बदललाय.
आता आपण दुसरा गोलंदाज पाहूया कशी गोलंदाजी करतो.
मला वाटतं त्याची शरीरयष्टी पाहता तो चांगली गोलंदाजी नक्कीच करू शकतो. आता तुझं नाव सांगायचंय जरा. अभि. नावावरून अभि राज करेल का अभि? अभि तुला काय वाटतं?
पाहूया, पहिला चेंडू आहे गोलंदाजाचा.
देखेंगे यहाँ पर राज करता है अभी ये, लेकिन राज करना चाहता था, लेकिन ये फुलटॉस गेंद गिरी वहां पर और 4 रन मिल गए बल्लेबाज को.
ए भलता शॉट, अरे ये क्या कर दिया भाया. हा काय मारला, सरपटी मारला, 4 धावा मिळाल्या.
मला वाटतं डालगा आणायला पाहिजे होतं लावायला इथे.
हो हो, तर डाळगा आणायला हवंच होतं, परंतु त्याला पासून जाळी लावायला, डाळग्याच्या भोकातनं गेला असतं, काय केलं असतं.
बरोबर बरोबर.
हरकत नाही, सामन्याकडे वळूया. काय झालं, काय झालं, काय झालं? चेंडू निर्धाव गेला, चांगला चेंडू आता पण टाकला, सुरसुरी चेंडू. आता चेंडू कसा टाकला बघ आता,
सुरसुरी तूच सांगितलंस ना.
बरोबर. पुढे चेंडू आता सरपटी मारायचा प्रयत्न आणि काय झालं, चेंडू निर्धाव गेला. पंचक संपला आणि 4 पंचकाकडे संघाची धाव संख्या झाली होती 55. साई लागले ना, तुम्हाला काय वाटतं, हा धाव संख्या आई विठ्ठलाई संघ रोखू शकतो का?
त्यांच्याकडे चांगले छोटे छोटे गोलंदाज आहेत.
हो, छोटे गोलंदाज असले तरी पण योग्य टप्पा आणि अचूक टप्पा आणि व्यवस्थित मध्ये माहिर असलेले गोलंदाज आहे. दोन चोपून पाहिल्यानंतर बॉल सरळ गोलंदाज देत आहेत. आपले अक्षय सुवारे हे देखील आमचे मित्रच आहेत. आम्ही सर्व वर्गमित्र खेळू नंतर 50 रुपयाचे मॅच खेळायचे आम्ही पहिल्यांदा. विपुल दरम्यान सामन्याकडे वळूया आणि पहिलं षट पंच घेऊन आला तो विपुल आणि समोर असेल तो अभि. एक लाजवाब फलंदाज पाहायला मिळाला अभि याच्या स्वरूपात. पुढे पहिला चेंडू विपुल याचा अशा प्रकारे टाकतो, कुठे टाकतो आणि कशा प्रकारे मारा करतोय अभि हे पाहण्यामध्ये थोडीशी आज काय फटका खेळला, लेगच्या दिशेने कटवलेला चेंडू लेग पंच पंच करून पाहायला पाठवलं तर 4 धावेसाठी. काय चांगला फटका खेळला गेला अभि याच्याकडून 4 धावेसाठी. लाजवाब फलंदाजी पाहायला मिळते अभि याची. पुढे चेंडू चटपी चेंडू, हा देखील ललवा चेंडू ऑफसाईडच्या दिशेने कटवला, पंच केला आणि 4 धावेसाठी पाठवला. मला वाटतंय 4 + 4 अशा टोटल 8 धावा झाल्यात.
शुभम अचूक टप्प्यावरती गोलंदाजी करणं गरजेचं आहे. चांगली गोलंदाजी करताना विपुल पुढील
बरोबर, अगदी बरोबर. चांगला टप्पा हा नेहमी योग्य ठरतो. हा देखील फुलटॉस चेंडू, असे चेंडू टाकत राहिला तर मला वाटत राहिला, तुम्हाला काय वाटतं किती चेंडू मध्ये रन कंप्लीट होतील?
तीन षटकामध्ये धावा कंप्लीट होऊ शकतात अशी गोलंदाजी जर चालू राहिली तर.
अगदीच अगदीच. तीन चेंडू मध्ये 3 सलग चौकार मारलेत अभि आणि आता कुठेतरी मानसिक खच्चीकरण झाले विपुल याचं. पाहूया, विचार करताना थोडासा विनिमय करताना अजून पाठवला आणि काय पाठवलं, आता मात्र चेंडू निर्धाव. चांगला चेंडू मारण्याचा प्रयत्न होता परंतु टायमिंग झालं नाही, चेंडू निर्धाव गेला. 4 चेंडू 3 चौकार मारण्यामध्ये यशस्वी झालेत अभि. चांगला चेंडू फक्त मिस करून बसलेत. विपुलाचा पुढील चेंडू गती नाही मिळत आहे त्यांना, परंतु टप्पा देखील चुकता आणि आता असं मारला चौकार जातोय. थोडासा कुठेतरी उंचीचा परिणाम येथे पाहायला मिळाला. थोडी 2 इंच उंची असेल तर कुठेतरी चेंडू अडकवला गेला असता, परंतु चार धावा धावा अभियाच्या खात्यात. एका पंचगावकरी संघाची धाव संख्या झाली असेल ती 16. 16 धाव संख्या झालेली असताना देखील आता मात्र गोलंदाजीसाठी येतोय तो शुभम.
शुभम मागाशी पाहायला गेला तर काय ना गोलंदाजी केली होती शुभम याने. एक अंपायरच्या उठाळ्यामधून टाकतोय. पहिला चेंडू शॉर्ट पिच चेंडू 4 धावांसाठी पाठवलाय. दादा शॉर्ट पिच येथे हुकणार नाही. समोर उभा आहे तो अक्षय. अक्षय चुकीला माफी नाही असा फलंदाज आहे. पुढे चेंडू आहा काय टाकला, आता मात्र खोदून काढला.
काढलंच काढला ना, काढलंच काढला मोरा.
4 आणि 4 रनासाठी पाठवला अक्षय याने. काय फटका खेळला गेला, काय सजवला गेला, 4 धावेसाठी पाठवला गेला अक्षय याने. काय फटका म्हणता येईल, ब्लॉक होल म्हणून खोदून काढलेला चेंडू. आता मात्र पुढील चेंडू घेऊन शुभम कशा प्रकारे खेळतो, ऑफ स्पिन टाकण्यामध्ये माहीर असला चेंडू, पुलटा चेंडू आणि आता मात्र कुठेतरी हुकलेला फटका आणि चेंडू निर्धाव जातोय.
कट जा. एवढं पोरच पोर केवढ्यात
थोडस मानसिक खच्चीकरण होईल अक्षय याचं. तीन चेंडू मध्ये 2 चौकार मारल्यानंतर आता कुठे चेंडू निर्धाव गेला. पुढील चेंडू शुभम याचा शॉर्ट पिच चेंडू आणि आता मात्र लॉंग दिशेने कटवला चेंडू, थेट पंच करून पाठवला. शॉर्ट पिच चेंडू वरती हुकणार नाही अक्षय. पुढील चेंडू घेऊन शुभम शॉर्ट पिच चेंडू टाकला तर मला वाटतं कुठेतरी तुम्हाला त्याचा मारझोडपणा पाहायला मिळेल अक्षय याच्या स्वरूपात. पुढील चेंडू हा देखील लढवा चेंडू, हा देखील पाठवला 4 धावेसाठी आणि 2 पंचक संपते आणि 2 पंचकाखरी संघाची धावसंख्या असेल ती 32. सलग 2 पंचकांमध्ये 4-4 बाउंड्री पाठवल्या होत्या अक्षय आणि अभि याने. आणि आता मात्र जिंकण्यासाठी धावा हव्या असतील त्या 24. कुठेतरी धावांवरती आळा घालावा लागेल आई विठ्ठलाई या संघाला. समोर उभा असेल तो आता मात्र स्ट्राईक वरती आलाय पुन्हा एकदा अभि. मागाशी काय फटकेबाजी केली होती तशी ज्यात देखील आता देखील करण्याची गरज असेल.
एक्स्ट्रा देत नाहीत ते त्यांना. मी एक्स्ट्रा किती दिला
तिसरे पंच घेऊन आलाय तो सौमित. पहिला चेंडू पाठवला अभिनंदन चौकारासाठी. पुढील चेंडू हा पाठव गेला, चेंडू कुठे गेला, कुठे गेला, वाईट चेंडू, वाईट +1 आहे.
काय गेला
टोटल 2 धावा मिळाल्या. अतिरिक्त धावा कमी केला असता तर मला वाटतं कुठेतरी सामन्यामध्ये रंगत पाहायला मिळते, पण रंगत होणार, रंगत येणार, रंगत पाहायला मिळणार. पुढील चेंडू सौमित याचा एक छोटासा गोलंदाज पाहायला मिळतोय, परंतु वेगाच्या दिशेने पाहिलं तर शॉर्ट पिच चेंडू आता मात्र चेंडू निर्धाव जातोय.
आला बॉल.
चेंडूने उसळी घेऊन डायरेक्ट पोटाच्या दिशेने मारा केला होता, परंतु बॅटच्या टॉपेजला लागला आणि सरळ क्षेत्ररक्षण हातात गेला. पुढे चेंडू फुलटा चेंडू, फुलटा चेंडू बक्षणार नाही तर हा फलंदाज साधा सुद्धा नाही, हा हार्ड हिटर फलंदाज आहे.
मामा ना, मामा सिंग
उलटा चेंडू मध्ये माफी दिली जाणार नाही. पुढील चेंडू सौमित याचा एका दिशेने कटवला चेंडू आणि मिस होता, परंतु हा चेंडू देखील आता चौकाच्या दिशेने 4 धावा मिळतात अभि याला.
अभि आपण बसव रे.
अजूनही पंचकामध्ये किती चेंडू शिल्लक आहेत? एक चेंडू शिल्लक आहे. पाहूया कशा प्रकारे. अरे काय टाकला चेंडू, सगळं टाकला चेंडू आणि 4 धावांमध्ये पाठवला.
नो बसव याला.
मला वाटतं राग काढला, आता घाबरू नकोस.
अभि आपण बसव अभि.
आता मात्र जिंकण्यासाठी धावा हव्या असतील त्या 5.
शाबास.
त्यातला हा देखील आहा काय फटका तुला 4 धावेसाठी पाठवलाय.
अरे किती हवेत?
आता मात्र सामना कुठेतरी महालक्ष्मी खानु या संघाने झुकताना पाहायला मिळतोय.
12.
जिंकण्यासाठी फक्त एका धावेची आवश्यकता असेल.
बॉल लागेल.
एका धावेसाठी पाहूया कशा प्रकारे. आणि आता मात्र पहिला चेंडू वाईट आणि ते सामना जिंकतोय
लाल लाल. सेमीला गेले.
महालक्ष्मी खानु हा संघ आणि आई विठ्ठलाई संघ त्यापूर्वी दाखवला, त्याबद्दल त्यांचे हार्दिक आभार.
अभी अभी भारी, अभी अभी भारी व्हिडिओ केला आहे.